AKSHAY DESHMUKH नवीन गोलंदाज आलेले आहेत बॉलिंग मार्कवर. धावसंख्या अकरा, सेकंड ओव्हरला सुरुवात. अक्षय आलेत, पहिलाच बॉल हवेत, झेल इथून पकडली आहे. उमेश जामगरे परततोय, दुसरा धक्का बसलेला. अकराला दुसरा गडी बाद. दुसरा धक्का बसलेला. दुसरं षटक प्रगतीपथावरती. अकराला दुसरा दोन गडी बाद. नवीन फलंदाज आता प्रमोद आलेत, प्रमोद पाटील. धावसंख्या अकरा, नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये प्रमोद पाटील. अक्षय तयार, वेगवान टाकलाय अक्षयने चेंडू, निर्धाव चेंडू. नॉन स्ट्रायकिंग एंडवरती थांबला राकेश पाटील. तीन ओव्हरची मॅच, प्रत्येक बॉल इम्पॉर्टंट आहे. तीस पस्तीस फायटिंग टोटल किमान. अक्षय सेकंड ओव्हरमध्ये अकरा झाल्यात. प्रमोद आहे स्ट्रायकिंग एंडला. लॉफ करण्याचा प्रयत्न, वरती लागला चेंडू, हवेत झेलची शक्यता, खेळाडून पकडले झेल. आणखीन एक धक्का बसलेला. अकराला तिसरा धक्का, इलेव्हन फॉर थ्री. दोन मध्ये गोलंदाज तयार, समोर उडवलाय फटका मस्कर पंकजचा. बॉल लॉंग ऑन सीमारेषेच्या दिशेने, ओ चिपकली आहे झेल लॉंग ऑनला. अंकित, आज अंकितनं नशीब गाऊन आलेला आहे. मागच्या मॅच मध्ये मोक्याच्या वेळी षटकार डोकले, आता मोक्याच्या वेळी ही झेल पकडली आहे. आपण ऍक्शन रिप्ले लॉंग ऑनला. कदाचित अंकितला देखील विश्वास बसत नाहीये स्वतःवरती की कॅच नक्की हातामध्ये कशी आली आपोआप. तर अंकितचं एक्सप्रेशन <laughs> भरपूर काही सांगून जात आहेत. ऍक्शन रिप्ले मध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर काय कॅच पकडलेली आहे. हात बाहेर काढला, बॉल चिपकला, जबरदस्त झेल. पंकज मस्कर बाद झाले. धावा महत्वपूर्ण आहेत बडवल बी प्लस टीमसाठी. सुरुवातीला समीर माळी बाद, त्यानंतर उमेश जामगरे परतला, आता पंकजची विकेट आली, प्रमोद मध्ये बाद झाला, आता अनुराग आलाय नवीन फलंदाज.
आणि अंगत असा हात करून ठेवला होता, बसले आता.
अकरा झालं, चार गडी बाद, अंतिमचे दोन बॉल. चला फास्ट खेळा. अक्षय गोलंदाजी करते, चला थोडंसं फास्ट खेळा. स्ट्राईकला अनुराग आहे. एज अँड टेकन, फलंदाज बाद. सलगचे तीन गडी बाद केले. विकेट हॅट्रिक कंप्लीट करत असताना गोलंदाजी मार्कवरती अक्षय देशमुखनं कंप्लीट केली आहे ही विकेट हॅट्रिक. दोन दुसऱ्या षटकाचा खेळ सुरू आहे. विकेट हॅट्रिक, शेवटचा बॉल आता बाकी राहतोय. अकरा धावा, पाचही डॉट बॉल इथून फेकलेत अक्षयनं. चार विकेट घेतलेले आहेत. आता फाय पर कंप्लीट करण्याच्या प्रयत्नात नवीन फलंदाज करण डुकरे आलेत मैदानाच्या आतमध्ये. अकराला पाच बाद, चार विकेट घेतलेले आहेत अक्षय देशमुखनं. शेवटचा चेंडू अक्षयचा बाकी राहतोय. खोलवा टप्प्याचा चेंडू आहे, लाऊड अपील आहे. चार विकेट प्लस मेडन ओव्हर फेकलेली आहे गोलंदाज अक्षय देशमुख.